तर मी अपघाती लेखक आहे, पण मी मुद्दामून काय अपघात नाही केली. जेव्हा मराठीचा मॅडम शिकवत होता ना की आकाशी झेप घेरे पाखरा, तिने तुझ्याकडेच लुक दिलेला. जेव्हा जेव्हा सह्याद्रीचा डोंगर दऱ्या बघतो मला तुझी आठवण येते. कर्कवृत्त आणि विषुववृत्ताची शपथ घेऊन सांगतो, तुझ्यावर चढाई करणारा पहिला गिर्यारोहक मलाच व्हायचंय.
Almost comedy या शोमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी priyadarshini indalkar स्वागत करते. नेक्स्ट कॉमेडियनला बोलवूया, rishikant raut. येई. माझ्याशी गप्पा मारण्यापेक्षा जर तू ह्याच्याकडे लक्ष ठेवलं असतंस तर हे झालं नसतं आपलं. लेडीज अँड जेंटलमॅन, हा rishikant raut. इस मासूम चेहरे पे मत जाना, ये बडा कमीना इंसान है. हे वाक्य ज्याच्यासाठी म्हणावंसं वाटतं तो rishikant raut. Rishikant raut एक अपघाती लेखक आहे. अपघाती यासाठी की याची बॅट लागली तर लागली, नाही तर शोची लागली. आणि मला याचा अनुभव आहे कारण हा राहिली तो. अपघाती लेखक कसा झाला तर सचिन मोटे सर, त्याचे रायटर, ते एकदा ऋषीला म्हणाले की ऋषी एक लेखक रजेवर आहे, लिहिशील का? ऋषी म्हणला लिहितो. त्या दिवशी याची बॅट लागली आणि ऋषी लेखक झाला. पण प्रॉब्लेम असा आहे की या तत्वाने ऋषी काही होऊ शकतो. ऋषी डिरेक्टर होऊ शकतो, ॲक्टर होऊ शकतो, मेकअप आर्टिस्ट होऊ शकतो. मगाशी ते खुर्च्या मांडायला कोणी नव्हतं, तर ऋषी यातनं गायब होता. तुमच्यापैकी कित्येक जणांना ऋषीनंच बसवलंय, हो ना? काही होऊ शकतो. कमी तिथे आम्ही संघटनेचा अध्यक्ष rishikant raut. Rishikant राऊतचा एक इंटरेस्टिंग किस्सा आहे. सचिन मोटे सरांना तो म्हणला की सर, आपण सगळेजण विषय काढायला लोणावळ्याला जाऊया, मस्तपैकी स्क्रिप्ट लिहूया आणि त्याच्यानंतर पार्टी करूया आणि प्रोड्युसरच्या बजेटला खाचा मारूया. सर म्हणले मीच आहे प्रोड्युसर या शोचा. मग सेम आयडिया घेऊन तो डिरेक्टर सचिन गोस्वामींकडे गेला. ते म्हणाले मी सुद्धा याच शोचा प्रोड्युसर आहे. माणूस चुकून अपघात येऊ शकतो, ठरवून चुत्या कसा होऊ शकतो? तर असा हा rishikant raut, ज्याची बॅट सध्या जोरदार लागले. एकदा जोरदार आणि स्वागत करूया.
Thank you Priya. 2 मिनटं थांबलीस तर आवडेल मला, कारण लोक म्हणतात की तू स्टँडअप का करायला लागलास. जर एक सुंदर मुलगी 5 मिनटं का होईना आपल्याबद्दल वाईट बोलणार आहे तर कोण चान्स सोडणार आहे? बरं, आता हिने माझ्याबद्दल एवढं सांगितलं तर मीही काहीतरी हिच्याबद्दल सांगितलं पाहिजेच ना. तर हिला शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला आहे, टाळ्या होऊन जाऊ देत. याचं कारण असं, जेव्हा जेव्हा हिचे सिनेमे थिएटरला आले थिएटरमध्ये शांतता होती.
सर, आता तू आणि तुझं ग्लॅमर विश्रांती घेऊ शकते, कारण टॅलेंट इथे आलेलं आहे. तर मी अपघाती लेखक आहे, पण मी मुद्दामून काय अपघात नाही केले आणि एवढे मोठे अपघात तर अजिबात नाही केले की मला निबंध लिहावा लागेल, तेवढी काळजी मी घेतली आहे. पण आयुष्यात अपघात ना होत जातात. म्हणजे काय, पूर्वी मी जिम करायचो, आत्ता वाटणार नाही तुम्हाला, पूर्वी करायचो. तर मी असा जिममध्ये गेलो आणि डंबेल्स असे पडले होते, मी एका मित्राला उचलून दिले, त्याने मला डायरेक्ट त्याचा कोच बनवला. तो माझा अंडर व्यायाम करू लागला. 3 महिन्याने त्याची कंबर लचकली, त्याच्या दवाखान्याचे पैसे मला भरावे लागले. पण ठीक आहे, म्हटलं जिम बंद करूया आपण. मग मी नाक्यावर बसलो होतो, एक मित्र आला, खूप उदास होता. म्हटलं भाई काय झालं? तुला काय सांगू भाई, कडके आहे पैशांची. मी बोललो तुझी बर्थडेट काय? त्याने मला त्याची बर्थडे सांगितली. मी काहीतरी असं मनात कॅल्क्युलेशन केलं, त्याला एक आकडा सांगितला, त्याला बोललो हा मटक्यात लाव. त्याने लावला, तो जिंकला. मी अपघाती ज्योतिषी बनलो. त्याने माझ्या सल्ल्याने लग्न पण केलं. 6 महिन्यात डिवोर्स झाला. म्हणजे काही अपघात चांगले असतात, फक्त पोटगीचे पैसे मला भरावे लागले. तर असे माझे अपघाताचे अनेक किस्से आहेत. इथे पण मी अपघाती आणलो. या अपघाताचा कारणीभूत आहे अक्षय जोशी. तर जोशींबद्दल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जोशी हे असं पात्र असतं ना जे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असतं. मी आता प्रत्येकाने आपले मोबाईल काढून चेक केले तर निदान एक तरी जोशी हे कॉन्टॅक्ट सापडतो. वपू काळेंचं ना पार्टनर म्हणून एक पुस्तक आहे, त्यातनं एक खूप सुंदर वाक्य आहे की ते एक व्यक्ती त्या पार्टनरला विचारते, हे तुझी प्रत्येक कामं 2 मिनिटात कशी होतात? तर तो उत्तर देतो, त्याचं काय आहे ना, मी कुठल्याही ऑफिसला गेलो की सांगतो की मी हेड ऑफिसचा जोशी साहेबांचा भाचा आहे. असे जोशी सगळीकडे पसरलेले असतात, यत्र तत्र सर्वत्र. आणि माझं आणि जोशींचं खूप चांगलं आहे, कारण माझं आडनाव राऊत आहे, त्यामुळे हातात मशाल घेऊन आम्ही कुठल्याही गोष्टीचा सामना करू शकतो. तर आज मी ते माझ्या बिझनेसचे वेगवेगळे किस्से सांगणार आहे. माझ्या आयुष्यातला पहिला बिझनेस होता लव्ह लेटर रायटिंग. कसे शाळेत असताना आपल्या सगळ्यांना आपण पत्रलेखन शिकलेलो असतो, त्याचा खऱ्या आयुष्यात किती उपयोग होतो. आपण काय करतो, आपण मेसेज लिहितो, मित्राला सेंड करतो, बरं त्याला फोन करून सांगतो मेसेज सेंड केलाय वाचून घे. पूर्वी ना पत्रामध्ये लिहायचे स न वी वी, आता आपण लिहितो सु नो ना बे बी. तर अशी ही पत्रलेखनाची अवस्था आहे. बरं, पत्रलेखनाचे विषयसुद्धा काय असायचे की तुमच्या मित्राच्या घरी काहीतरी दुःखद घटना घडली आहे, त्याचं सांत्वन करणारं पत्र लिहा. मित्राच्या घरी काहीतरी चांगली घटना घडली आहे, त्याचं अभिनंदन करणारं पत्र लिहा. कोणी लिहिले तशी पत्र? लिहिले तुमच्यापैकी कोणी? नाही ना. आपण काय करतो, आपल्याला कळलं की मित्राच्या घरी काहीतरी दुःखद घटना घडली, आपण फोन करतो, त्याला म्हणतो बसून बोलू. आपल्याला कळलं काहीतरी चांगली घटना घडली, आपण परत फोन करतो आणि म्हणतो आता बसूनच बोलू.
तर असा हा पत्रलेखनाचा महिमा आहे. तर मी माझा पहिला बिझनेस चालू केला, लव्ह लेटर रायटिंग. बरं, बिझनेस चालू केला, बिझनेसला क्लायंट मिळवायला हवेत. तर वर्गात माझ्या बाजूला एक मित्र बसायचा, आकाश. मी त्याला गटवला तीच एक लाईन वापरून, ज्या वाक्यामुळे शाळेतल्या अर्ध्या मुलांचं आयुष्य बरबाद होतं. ती बघ, ती तुझ्याकडेच बघते. अरे आई शपथ, ती तुझ्याकडेच बघते. जेव्हा मराठीचा मॅडम शिकवत होतं ना की आकाशी झेप घे रे पाखरा, तिने तुझ्याकडेच लुक दिलेला. आकाशाने झेप घेतली, तो तयार झाला पत्र लिहायला. मग मी त्याच्याकडून भरघोस फी घेतली, त्याला पत्र लिहून दिलं. त्याने ते पत्र त्या मुलीला दिलं आणि मुलगी ते पत्र घेऊन मेडिकलवाल्याकडे गेली, कारण माझं अक्षर तिला कळलं नाही. तर म्हटलं ठीक आहे, आता आपल्याला बिझनेसमध्ये एखादा पार्टनर घ्यायची गरज आहे. आणि मी पार्टनर घेतला जोशी म्हणून. कसं आहे ना, जोशी हे प्रत्येक वर्गात असतात, त्याचा काही प्रॉब्लेम नसतो. म्हणजे प्रत्येक वर्गामध्ये ना एक आयटम जोशी असते. आयटम जोशी जी असते, जी वर्गामध्ये सगळ्यात पहिल्यांदा वयात येते, अख्ख्या शाळेला धंद्याला लावते आणि त्याच्यानंतर केबलवाल्यासोबत पळून जाते. एक जोशी मॅडम असतात, ज्या मराठी, हिंदी, संस्कृत असे विषय शिकवतात. बरं, त्यांच्याकडे एक टॅलेंट असतं, जगातल्या कुठल्याही डान्सवर ना ते एकच कोरिओग्राफी करू शकतात. मग ते भलगरी राजा असू दे किंवा देश की धरती, त्यांची स्टेप एकच असते. बरं, यांच्या लग्नाची ना अख्ख्या शाळेमध्ये चर्चा चालू असते की जोशी मॅडमचं लग्न कधी होणार. आणि एक असतो चमडी जोशी, ज्याच्याकडे अख्ख्या पॉनचा स्टॉक असतो. बरं, त्याने ना वर्गातल्या प्रत्येक मुलीला काही ना काहीतरी चावट चाळा करताना बघितलेलं असतं. बरं, ती चाळा करताना हा तिथे काय करत होता हा प्रश्न कोणालाच पडत नाही. तर तोच चमडी जोशी, त्याला मी पकडलं, त्याला बोललो की मित्रा तुझं अक्षर चांगलं आहे, तू माझा बिझनेस पार्टनर होशील का? तर बोला ओके. त्याचं अक्षर खरंच चांगलं होतं. मी मराठीचा जोशी मॅडम होत्या ना, त्या त्याला नेहमी 5 मार्क एक्स्ट्रा द्यायच्या. 2 मार्क अक्षर चांगलं होतं म्हणून आणि 3 मार्क आडनाव सेम म्हणून. बरं, एवढं करून पण त्याला मराठीमध्ये 100 पैकी 30च मार्क मिळायचे. मग त्याला मी माझा पार्टनर केला. आमच्याकडे पहिली केस आली. त्या मुलीला गणित हा विषय आवडायचा. म्हटलं चला आपण हे समीकरण जुळवून दिलं पाहिजे. आम्ही पत्र लिहिलं, लसावी मसावी तुझ्यासारखी असावी, साईन कॉस थिटा तू माझी दयाबेन मी तुझा जेठा. प्रत्येक इयत्तेत असतं पायथागोरसचं प्रमेय, प्रत्येक इयत्तेत असतं पायथागोरसचं प्रमेय, फक्त तुझा आणि तुझाच अमेय. अमेयला पोरगी पटली. आमचा बिझनेसचा परीघ विस्तारला. त्रिज्या सोडा आता मज्जा यायला लागली होती.
मग एक पुढची केस आली. त्या मुलीला भूगोल हा विषय आवडायचा. म्हटलं चल आता आपण याच्यावर पत्र लिहूया. मी पत्र लिहिलं, जेव्हा जेव्हा सह्याद्रीचा डोंगरदऱ्या बघतो मला तुझी आठवण येते. सह्याद्रीची नागमोडी वळणं बघितली की मला तुझं चालणं आठवतं. तुझ्या टुंड्रा प्रदेशामध्ये मला मुक्त विहार करायचा आहे. कर्कवृत्त आणि विषुववृत्ताची शपथ घेऊन सांगतो, तुझ्यावर चढाई करणारा पहिला गिर्यारोहक मलाच व्हायचं आहे. यार एवढं चांगलं पत्र लिहिलं, मला कळलं नाही त्या मुलीने त्या मुलाचा चेहऱ्याचा भूगोल का बिघडवला. मग मला ठीक आहे, बिझनेस आहे, छोटा मोठा चीज होता रहता है, लक्ष नाही द्यायचं, पुढे जायचं. मग आमच्याकडे एक मोठी केस आली, आमच्या पीटीच्या सरांची. आठवलं का, प्रत्येक शाळेमध्ये एक पीटीचे सर असतात, जे त्यांचं वाढतं पोट ना टी शर्ट आणि जीन्समध्ये असं कोंबत असतात. त्यांची ना फक्त दोनच कामं असतात, प्रार्थनेच्या वेळेला मुलांना रांगेत उभं करायचं आणि गायन, चित्रकला, हस्तकला असे विषय शिकवण्या मॅडमवर लाईन मारायची. पण आमचे जे पीटीचे सर होते ना, ते एक स्टेप पुढे होते. त्यांना मराठीच्या जोशी मॅडम आवडायच्या. म्हटलं ठीक आहे, आता चांगलं पत्र लिहिलं पाहिजे. आम्ही पत्र लिहिलं, जेव्हा जेव्हा ळ हे अक्षर बघतो मला तुझी आठवण येते. ब आणि व हे अक्षर बघितल्यावर तुझीच आठवण येते. आणि जेव्हा तू फळ्यावर लिहित असते तेव्हा ह हे अक्षर आठवतं. कोण कोणास म्हणाले मध्ये तू मला I love you म्हणावे अशी माझी इच्छा आहे. म्हणजे अख्ख्या शाळेला मी त्याचं संदर्भासहित स्पष्टीकरण देईन. पत्र पोचलं, मॅडमचा रिप्लाय आला, मला तुझ्यासोबत कवायत करायला आवडेल. म्हणजे पीटीच्या सरांची 61-62 वरून डायरेक्ट 69ला प्रमोशन झालं होतं. त्यांनी खुश होऊन आम्हाला चिकन 65ची पार्टी देऊन टाकली. म्हटलं चांगलं आहे, आमचा बिझनेस मग आता शाळेबाहेर पण गेला. मग नंतर एक स्टेशनरीवाला आला, त्याने आमच्याकडून पत्र लिहून घेतलं आणि तिथेच आमचा घात झाला, कारण त्याने ते पत्र झेरॉक्स काढून विकायला सुरुवात केली. आमचा बिझनेस फ्लॉप झाला. पण मी मराठी माणूस, पहिला बिझनेस खचल्यावर मी खचतो, पुन्हा उभा राहत नाही. मी सरळ मार्गी झालो, शिकलो, नोकरी केली, त्यालाही कंटाळलो. म्हटलं आयुष्यात काहीतरी ॲडव्हेंचर पाहिजे, काहीतरी ॲडव्हेंचर पाहिजे. एक दिवस घरी गेलो, घरच्यांना बोललो मला काहीतरी ॲडव्हेंचर करायचं आहे. घरचे बोलले तू इंजिनियर असून लेखक झालायस, हे काही कमी ॲडव्हेंचर आहे? म्हटलं घरच्यांना आपली किंमत नाही आहे. मित्रांकडे आलो, मित्राला बोललो भाई मला काहीतरी ॲडव्हेंचर करायचं आहे. तोला लग्न कर.
मी म्हटलं मला जन्मठेप नको आहे, ॲडव्हेंचर हवं आहे. मग मी सर्च करायला सुरुवात केली गुगलवर की मराठी मुलांसाठी ॲडव्हेंचरच्या व्याख्या काय असतात. दुसऱ्या जातीतल्या मुलीसोबत लग्न करणे आणि टर्फला क्रिकेट खेळायला गेल्यावर त्याचा कॉन्ट्रीचे पैसे न देणे हे दुसऱ्या आणि तिसऱ्या नंबरवर आहे. पहिल्या नंबरवर आहे आईने दळण आणायला सांगितल्यावर त्याला नकार देणे. म्हटलं काय आहे? मग त्याच्यानंतर मी सर्च केलं की लग्न झालेल्या मराठी पुरुषांच्या ॲडव्हेंचरच्या व्याख्या काय असतात. तर त्याच्यात असं आलं की बायकोचा उपवास असताना घरी 2 पेग पिऊन जाणे. कोणी केलंय का असं ॲडव्हेंचर कधी? तुमचा किती रात्रींचा उपवास होता मग? म्हटलं आपण ट्रेंडिंग काय ते बघूया. मी ट्रेंडिंग गोष्टी चेक करू लागलो. मग आलं लेह लडाख राईड. म्हटलं हां, लेह लडाखला आपण जाऊच शकतो, अजून काय ते बघूया. मग आलं गोवा ट्रिप. आणि माझं झालं गोवा ट्रिप ॲडव्हेंचर आहे. मी इतके वेळ त्याला अफवा समजत होतो. हां, म्हणजे आत्ताच आता बॉसचा केबिनमध्ये जातो आणि तोंडावर राजीनामा मारून येतो आणि गोव्याला जातो, या दोन्ही अफवा आहेत, कधीच प्रत्यक्षात येत नाहीत. म्हटलं ठीक आहे, आपण गोव्यालाच जायचं. परत घरी गेलो, आईच्या समोर उभा राहिलो, आईला बोललो, आई मी सोलो गोवा ट्रॅव्हलला चाललो आहे. आई बोलली सोलोचा नंबर देऊन जा, तुझा फोन नाही लागला तर सोलोला फोन करेल. म्हटलं आई सोलो म्हणजे एकटा, मी एकटा गोव्याला जाणार आहे. ती बोलली रूममध्ये पाल आली तर तू एकटा बाथरूममध्ये जात नाहीस. म्हटलं भाई आता हे ॲटिट्यूड पे आ गया, अभी करना पडेगा. मी माहिती काढायला सुरुवात केली. म्हटलं आता गोव्याला जायचं आहे, सगळ्यांना विचारू लागलो. एक जण बोला एक काम कर, दिल चाहता है बघ. दुसरा बोला गो गोवा गॉन बघ. तिसरा बोला तुझं बँक अकाउंट बघ. मी बँक अकाउंट बघितलं, डायरेक्ट मडगाव एक्सप्रेसचं तिकीट काढलं आणि थिएटरला जाऊन बसलो. मी नाक्यावर उदास बसलो होतो. तेव्हा आमचे मोठे सर आहेत ना, ते असे फेऱ्या मारत होते विषयीच्या शोधामध्ये असे. त्यांनी पाहिलं मला, मी बसलो असे, ते माझ्याकडे आले, बोले काय रे काय करतोस? म्हटलं सर काय नाही, बिझनेस बंद पडलाय. टायपिंग येतं का? मी म्हटलं हो. तो बोले चल लिहायला. म्हणजे टायपिंग येतं या एका कॅटेरियावर मी सिलेक्ट झालो मध्ये लिहायला. मग मी झूम मिटिंगला जॉईन झालो. सकाळी 10 वाजता झूम मिटिंग चालू झाली होती. 12 वाजले, 2 वाजले, 4 वाजले, 6 वाजले, 10 वाजले रात्रीचे, विषयच निघत नव्हते. मोठे सरांचा मला फोन आला. ते बोलले ऋषी लव्ह लेटरचाच बिझनेस कर, त्यातच खरा पैसा आहे. Thank you very much, that was my time.